अकोला लोकसभेसाठी काँग्रेसकडून डॉक्टर अभय पाटील यांनी चार उमेदवारी अर्ज घेतले आहेत वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीच्या युतीचा तिढा अजून कायम आहे अकोला लोकसभेतून प्रकाश आंबेडकरांनी आपली उमेदवारी जाहीर केल्यानंतर आज काँग्रेसकडून अकोला लोकसभेसाठी डॉक्टर अभय पाटील यांनी चार अर्ज घेतले आहेत आंबेडकरांची उमेदवारी जाहीर आणि पाटील यांनी अर्ज घेतल्याने अकोल्याच्या राजकीय वर्तुळात युतीबद्दल संभ्रण निर्माण झाला आहे महाविकास आघाडी आणि वंचित मध्ये युती होते की अकोल्यात तिरंगी लढत होते असा प्रश्न मतदारांपुढे निर्माण झाला आता आगीची युती कशाला अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आधी बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक दरात कुठे शॉर्ट सर्किट मुळे तर कुठे याच्या स्फोट मुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचन मध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिस मध्ये पेट्रोल पंपावर शासकीय निम कार्यालयामध्ये कपड्याच्या दुकानांमध्ये मॉल मध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेस वर मुले मुली नेमणे आहेत अधिक माहिती करिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस श्री साई गजानन लॉन बाळापूर नाका येथे संपर्क साधावा मोबाईल नंबर नाईन फोर डबल टू आणि डबल जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूटूब न्यूज चॅनल सबस्क्राइब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन